तर कमेंटमध्ये सगळ्यांनी एकदम बरोबर गेस केलं हे स्पॉट. तर आम्ही आलो होतो Ganpati pule ला. ऍक्च्युली जायचं फक्त एकालाच होतं, कारण भाऊने नवस केला होता की लॉयल गर्लफ्रेंड भेटू दे, मी बिना चपलाचा येईन. गर्लफ्रेंड तर भेटली आहे, पण आम्हाला काही सांगितलं नाही अजून. इकडे चपला ठेवायची सिस्टीम आवडली राव आपल्याला, ते पण फ्री मध्ये. लाल फुल नीला फुल चप्पल चोर की बत्ती गुल. सकाळी सकाळी आलो होतो म्हणून काहीच गर्दी मिळाली नाही, एकदम आरामात दर्शन झालं. बोला गणपती बाप्पा. असं म्हणता की उंदीर मामाच्या कानात विश मागितली ती पूर्ण होते. मग मी पण मागितली की लवकरात लवकर 1 लाख फॉलोअर्स होऊ दे, मी 10 किलो पेढे घेऊन परत एकदा तुझ्या दर्शनाला येईल. ठीक आहे म्हणे, लवकरच करतो, फक्त तेवढे पेढे लक्षात ठेव म्हणे. बाहेर निघालो आणि पाहतो तर काय एवढी मोठी लाईन. भेंडी थोडक्यात वाचलो, नाही तर 2-3 तास इथेच असतो. एकच चष्मा होता माझ्याकडे, तो पण या शेमड्याने तोडून टाकला. आणि ट्रिपचा आज पहिलाच दिवस आहे, अजून फोटो पण काढले नाही, पण आपण पण इंजिनियर आहे, तोडक्या वस्तू को जोडना हमारे खून में रहता है. मग लावला आम्ही डोकं, घेतला 5 रुपयाचा फेविक्विक, आम्ही पटापट जुगाड लावून चष्मा चिपकवून टाकला आम्ही टपाटप. आणि दिसतोय मी कसा बघा, एकदम टकाटक झगामगा. आणि मला बघा लाल गंधर्व पार्ट 2. मग रस्त्यात आयटम दिसला. माहिती आहे लहान मुलांचं खेळणं आहे, पण माझी पण फक्त हाईटच मोठी आहे, बुद्धी अजून लहानच आहे. हा मग फायनली आम्ही पोचलो एका अशा ठिकाणी जे रील्सवर खूप जास्त फेमस आहे. सांगा बरं कोणतं स्पॉट आहे?